नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की गहू हा ओंबी अवस्थेत असताना शेवटची कोणती फवारणी द्यायची, ते शेवटच्या फवारणीमध्ये असं काय काय असलं पाहिजे जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये जवळपास 2 ते 3 या वाढ झाली पाहिजे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून की कोणकोणतं फर्टिल, कोणतं सूक्ष्मद्रव्य, त्यासोबतच दुसरं सप्लिमेंट म्हणून आणि बुरशीनाशक म्हणून काय वापरायचं, ह्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. हक्काचा चॅनल आहे आपल्या. मित्रांनो, गहू या पिकामध्ये शेवटची फवारणी करत असताना गहू आपला ओंबी अवस्थेत असतो, त्याच्यामुळे एक पोटॅशियमयुक्त खत म्हणजेच 0-0-50 हे खत आपण देतो. हे खत देत असताना ह्याचं प्रमाण किती आपण वापरतो, ह्या खताचं प्रमाण आपण 60 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपामागं आपण वापरत असतो. सोबतच मी तुम्हाला एक EDTA म्हणजेच चिलेटेड फॉर्ममधलं बोरॉन हे एक सूक्ष्मद्रव्य आहे. हे सूक्ष्मद्रव्य सोबतच पोटॅशियमचं काम काय असतं, तर ओंबी मोठी काढणं, दाणा टपोरं बनवणं, दाण्याला चमक देणं आणि ओंबीचा आकार जर मोठा निघाला तर परिणामी आपलं उत्पन्न जास्त निघत असतं. आणि ह्याला म्हणून एक खारीचा वाटा उचलण्याचं काम कोण करतं, तर EDTA फॉर्ममधलं असलेलं बोरॉन आपलं पोटॅशियमला आणखीन थोडीशी बूस्ट देण्यासाठी हे कार्यरत असतं. त्याच्यामुळे आपण 20% बोरॉन वापरत असतो EDTA chelated फॉर्ममधलं. आणि तिसरं, फवारणी करत असताना आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. कुठलं बुरशीनाशक घ्यायचं आहे मित्रांनो, तर मार्केटमध्ये साफ हे पण बुरशीनाशक आहे, पण आपण नेटिव्हो हे बुरशीनाशक सजेस्ट करतो, कारण त्याच्यामध्ये असलेला कंटेंट हा टोबॅकोनॉझॉल 50% आहे आणि ट्रायफ्लॉस्ट्रोबिन हा 25% म्हणजे 25% आहे. आणि हा विद्यापीठाने शिफारस केलं आहे की तुम्ही ह्यो घटक असलेला कोणतंही बुरशीनाशक तुम्ही गहू येणाऱ्या रोगांसाठी वापरू शकता. त्याच्यामुळे आता लक्षात घ्या मित्रांनो, आपण काय काय वापरणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे एक 0-0-50चं पोटॅशियमयुक्त खत. हे खत काय करणार आहे, तर आपल्या गव्हाची ओंबी वाढवणार आहे, गव्हाचा दाणा टपोरा करणार आहे, बोल्ड साईज करणार आहे, चकाकी देणार आहे आणि ह्याला खारीचा वाटा म्हणून मदत करण्यासाठी बोरॉन आपण ॲड टाकणार आहोत. आणि दुसरं, रोगापासून वाचण्यासाठी आपण एक बुरशीनाशक सांगितले जे प्रतिबंधात्मक आणि क्युरेटिव्ह, त्याबरोबर प्रिव्हेंट याचं दोघांचंसुद्धा काम करत असतं, जे की ब्रॉड स्पेक्ट्रम आहे. गव्हावरती जेवढे काही रोग येतात, जसं की गव्हामध्ये प्रामुख्याने तांबेर येत असतो, भुरी येत असतो, करपा येत असतो, या साऱ्या रोगांवरती एक प्रभावशाली नियंत्रण करण्यासाठी ही शेवटची फवारणी आवर्जून घ्या. आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या ह्या शेवटच्या फवारणीतून उत्पन्नात जास्त नाही मित्रांनो, पण 2 ते 3 क्विंटलची वाढ नक्की दिसून येईल. त्यामुळे लक्षात ठेवा, फवारणी करत असताना जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फवारणी तर सकाळी 10च्या अगोदर किंवा संध्याकाळी 4-5च्या नंतर करा. आणि नेटिव्हचं प्रमाण तुम्हाला मी मित्रांनो सांगितलं नाही, तर हे प्रमाण किती आहे, तर नेटिव्हचं 120 ग्राम आपण वापरू शकतो 200 लिटर पाण्यामध्ये. पण पंपाचा नुसार आपण काढलं की किती पंपानुसार लागेल, तर एक 12 ग्रॅम एका 15 लिटरच्या पंपाला वापरू शकतो. हे आवर्जून ही फवारणी नक्की घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास आणि तुम्हाला तुमच्या गव्हामध्ये रिझल्ट भेटल्यास नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि भरभरून सबस्क्राईब करा. हक्काचा चॅनल आहे तुमच्या मित्रांनो, जिथे तुम्हाला शेतीशी निगडीत कांदा, गहू, बटाटा, वांगी, भेंडी, उन्हाळी पिकांची लागवड ह्या सगळ्याबद्दल माहिती तुम्हाला सविस्तररित्या मिळते.